नमस्कार, मी ज्योती, ज्योतीज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण भरली भेंडी बनवलेली आहे. थोडीशी पद्धत वेगळी वापरलेली आहे. तुम्ही कशा पद्धतीचे बनवताय ते नक्की कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा. बघू शकताय मस्त असं भेंडी आपली रेडी आहे. भरली भेंडी म्हणतात. तर कशी वाटली नक्की कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. ऑफिसच्या डब्यासाठी वगैरे देऊ शकताय, लहान मुलांच्या डब्याला पण देऊ शकताय तुम्ही. मस्त अशी भरली भेंडी रेडी आहे. अप्रतिम दिसते, चवीलाही खूप छान लागते, भन्नाट लागते. चला तर बघूया भरली भेंडी कशी बनवायची ते. आज आपण भरली भेंडी करणार आहोत. तर इथं मी स्वच्छ असं भेंडी धुवून घेऊन कॉटनच्या कपड्याने पुसून घेत आहे. बघू शकताय, स्वच्छ धुवून घ्यायचं अगोदर भेंडी. इथे भेंडी पाठचा पुढचा भाग काढून घ्यायचा आणि जर जास्त लांब असेल भेंडी तर एकातनं दोन भाग करून आपल्याला याला उभा काप लावून घ्यायचा आहे. हे बघा असं, म्हणजे आतपर्यंत सारण आपल्याला भरता येईल. अशाच पद्धतीने आपल्याला सगळे भेंडी कापून घ्यायच्या आहेत. बघू शकताय अशा पद्धतीने. तर हे बघा असं काप लावून घ्यायचं आहे. बघू शकताय मस्त भेंडी कापून झालेली आहे आपण आपली. तर आता इथे मी एक कढई गरम करायला ठेवलेली होती. कढई आपली गरम करायची आणि गॅस एकदम बारीक करायचा आणि याच्यामध्ये एक 2 चमचे बेसनचं पीठ आता आपण भाजून घेणार आहोत. फक्त भाजून घेणार आहोत आणि पुरेल इतकं टाकायचं नाही, चव येईल इतकंच टाकायचं आहे. 2च चमचे टाकायचं आहे आपल्याला, जास्त टाकायचं नाही. बघू शकताय मी इथं 2च चमचे घेतलेलं आहे. जास्त जरी टाकलात तरी काही हरकत नाही, तुम्हाला आवडत असेल तर टाका. फक्त मी चव येण्यासाठी इथं 2 चमचे वापरलेली आहे. बाकी मी शेंगदाण्याचं कूट वापरत आहे. इथं मी शेंगदाण्याचं कूट एकदम बारीक असं वाटून घेतलेलं आहे. बघू शकताय तुम्ही. तर आता आपण बेसनचं पीठ पण याच्यातच टाकून घेऊया. जास्त कलर येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं नाही, फक्त एक 2 मिनिट ते 3 मिनिट भाजून घ्यायचं आहे. 2 मिनिट घेतलात तरी चालेल. बघू शकताय इथं धने पावडर आणि जिरा पावडर मिक्स आहे, ते याच्यातच टाकून घ्यायचं आपण. मी जिरे अजिबात टाकत नाही, कारण जिरा पावडर टाकत आहे म्हणून. इथं बघा लसूण आणि अद्रकची पेस्ट आहे, वाटून घेतलेली आहे मी. लाल तिखट आहे हे.
चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि याला एकजीव करून घ्यायचं आहे. आता आपल्याला मिक्स करून झालेलं आहे. आता आपण भेंडीमध्ये हे सारण भरून घेऊया. बघू शकताय तुम्ही, शेंगदाण्याच्या कुटाच्या ऐवजी तुम्ही खोबरंसुद्धा घेऊ शकता, सुकं खोबरं मिक्सरला वाटून. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला भेंडी भरून घ्यायची आहे. परत एक दाखवते तुम्हाला. हे बघा, अशी आपल्याला भेंडी भरून घ्यायची आहे. आता भरून झालेली आहे भेंडी. तरी हे सारण जे उरलेलं आहे ते आपण नंतर यूज करणारच आहोत त्याच्यामध्ये. तर आता कढई तेल दोन्ही गरम झालेलं आहे. गॅस आपल्याला आता मीडियम करून घ्यायचा आहे. आणि आता ही भेंडी जी आपण भरून घेतलेली आहे ते याच्यामध्ये सोडून घेऊया. आता एक एक भेंडी तर सोडू शकत नाही, खूप वेळ लागेल आपल्याला, म्हणून एकदा सोडून घ्यायची आणि याला सतत असं परतत राहायचं आहे आपल्याला. बघू शकताय, मोठे 4 चमचे मी तेल घातले होते याच्यामध्ये. हे बघा असे मस्त खालीवरी करून घ्यायचं, म्हणजे सगळीकडे तेल लागेल आणि भाजून जाईल. गॅस आता गॅसची फ्लेम मीडियमच ठेवलेली आहे मी, तुम्ही बघू शकताय. तर आता मी याच्यावर झाकण ठेवणार आहे. झाकण ठेवून आपल्याला एक 4 ते 5 मिनटं याला असंच वाफवून घ्यायचं आहे. आता याला परत असं हलवून घ्यायचं आहे. बघू शकताय, मस्त असं भेंडी फ्राय होत आहे आपली, अप्रतिम दिसते. हे बघा, भेंडी आता फ्राय झालेली आहे किंवा मऊ पडलेली आहे डाग पडेपर्यंत आपली. बघू शकताय तुम्ही, मस्त असं परतून घ्यायचं. आणि जे आपण आता वाटण आपलं उरलेलं आहे ते याच्यामध्येच टाकून घेऊया आपण. हे बघा, आणि आता याची एक वाफ काढून घ्यायची आहे, खालीवरी करून घ्यायचं. मस्त एकजीव करून झालं की मग आता आपण याला गॅस मिडियमच ठेवायचा आहे. आणि आता याची परत वाफ काढून घेऊया. 1 ते 2 मिनटं वाफ काढून झालेली आहे. तुम्ही बघू शकताय, मस्त असं डाग पडलेले आहेत किंवा भेंडी अशी मऊ झालेली आहे. फ्राय भेंडी तुम्ही कसं बनवता कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोचतील. धन्यवाद.